दीपक केसरकरांना मंत्री केलं. राजन साळवी तिथंच राहिला. उदय सामंत शिवसेनेमध्ये आले आणि उदय सामंत मंत्री झाले. दोन हजार सहाला मी पोटनिवडणूक लढवली होती. पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा सामंत साहेब मी पराभूत झालो होतो. पण नऊ चौदा एकोणीस मध्ये निवडून आल्यानंतर दोन हजार चोवीसच्या निवडून दोन हजार चौदा साली भाजपा सेनाची युती सत्ता आली. म्हटलं होतं उदयजी की माझ्यासारखा एक निष्ठावंत सैनिक त्या ठिकाणी मंत्री होईल म्हणून मंत्री होईल म्हणून शिंदे साहेबांनी सुद्धा त्यावेळेला उद्धव साहेबांकडे माझी शिफारस केली होती. दुर्दैवाने होऊ शकलो नाही. विनायक राऊतनी त्यावेळेला दीपक केसरकरांना मंत्री केलं. राजन साळवी तिथंच राहिला. दोन हजार चोवीसची निवडणूक आली आणि मग त्यावेळेला सुद्धा वाटलं होतं की राजन साळवींना पुन्हा संधी मिळेल, कुठेतरी मंत्री होईल. माझे उदय सामंत शिवसेनेमध्ये आले आणि उदय सामंत मंत्री झाले. दोन हजार एकोणीसला मंत्री झाले आणि मग दोन हजार चोवीसला चला वाटलं होतं, मी साहेबा भाईंना म्हटलं की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालेलं आहे, त्यामुळे नक्की सत्ता महाविकास आघाडीची येणार आणि राजन साळवीचं चुकलेलं हुकलेलं सर्व मंत्रिपद पुन्हा मिळणार. पण नियतीच्या मनामध्ये वेगळं होतं.